The एन्काउंटरच्या या भागामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ज्या विषयावर बोलतोय तो विषय अतिशय गंभीर विषय आहे. त्याचं कारण हा विषय संपूर्ण देश, देशाची एकात्मता आणि लोक या सगळ्याशी संबंधित आहे. आज आपल्याबरोबर या विषयावर बोलण्यासाठी vijaykumbhar आहेत. vijaykumbhar हे मूळचे पत्रकार आहेत. नंतर त्यांनी RTIमध्ये आपलं काम केलं आणि खरं तर ते RTI हा कायदा होण्यासाठी जे काही महत्त्वाचे लोक आहेत त्याच्यामध्ये vijaykumbhar एक आहेत. तर यांनी नुकताच एक बोगस IAS प्रकरणाचा पर्दाफाश केलेला आहे आणि त्यामुळे खूप वेगवेगळ्या गोष्टी दररोज बाहेर येत आहेत. आपल्याला माहिती आहे की पूजा खेडकर प्रकरण, आपण या प्रकरणापासून बोलायला सुरुवात करणार आहोत आणि नंतर मग अजूनही काही गोष्टी बाहेर येतील हळूहळू. कुंभार सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपण काही दिवसांपूर्वीच हे पूजा खेडकरचं प्रकरण आहे तर ते सगळं आपण RTIच्या द्वारे बाहेर काढलं. तर आता हे प्रकरण कुठपर्यंत आलेलं आहे?
नाही, पहिली गोष्ट म्हणजे हे क्लिअर करू इच्छितो की RTIच्या द्वारे म्हणजे RTI करून नाही बाहेर काढलं.
बरं.
RTIमध्ये जो एक सेक्शन आहे की शासनाने जी माहिती वेबसाईटवर टाकली पाहिजे, पब्लिक डोमेनमध्ये ठेवली पाहिजे, ती माहिती मी वाचली. आणि हे प्रकरण मी काही एक्सपोज केलं वगैरे याचं क्रेडिट मी घेणार नाही. ह्या ज्या पूजा खेडकर आहेत त्यांच्या वर्तनासंदर्भामध्ये एक समाज माध्यमामध्ये एक पोस्ट आली, फॉरवर्ड फॉरवर्ड करत ती माझ्याकडे आली. मी गेली काही वर्ष प्रशासन, प्रशासकीय पारदर्शकता याच्यावर काम करतो आहे, ज्याच्या DOPTने मला बक्षीससुद्धा दिलेलं आहे. तर त्यामुळे मला ॲडमिनिस्ट्रेशन कसं असतं, अधिकाऱ्यांनी कसं वागावं, त्यांच्या मर्यादा काय, जबाबदारी काय, याची सगळी जाणीव होती. त्याच्यामध्ये ह्या पूजा खेडकर यांचं ऑडीमध्ये येणं आणि त्यांनी त्याच्यावर लाल दिवा लावणं हे मला खटकलं. <coughs> त्यामुळे मी याच्यामध्ये आणखी काहीतरी गडबड असण्याची शक्यता आहे, कारण ज्या अधिकाऱ्याचं वर्तन मूळ त्यांच्या सर्व्हिस रूलपेक्षा विसंगत असतं त्यांच्याबद्दल एकदा मनात शंका झाली की एक नेहमीप्रमाणे मी गुगल सर्च केलं. त्याच्यामध्ये मला सुरुवातीला काही माहिती मिळाली की त्यांनी अपंगत्वाचं सर्टिफिकेट जोडलं आहे, जातीचा दाखला जोडला आहे, नॉन क्रिमिलेअर. मग ECIच्या वेबसाईटवर काही माहिती मिळाली आणि मग ते मला कायदा माहिती असल्यामुळे मी त्या संदर्भामध्ये ट्विट करायला सुरुवात केली.
आणि पहिलंच ट्विट त्याच्यातलं एवढं हे झालं की जवळपास त्याला 9-10 लाख व्ह्यूज मिळाले. त्यानंतर मग याच्यातली माहिती येत गेली, काही मी काढत गेलो, काही जाणीवपूर्वक काढली, काही जणांनी मग माध्यमातून वगैरे सगळं त्या नेहमीच्या गोष्टी आपण हे करून बरीचशी माहिती काढली आणि एकूणच पूजा प्रकरण हे फ्रॉड असल्याचं लक्षात आलं. म्हणजे नावं बदलणं, ते जातीचा खोटा दाखला, अपंगत्वाचे वेगवेगळे सर्टिफिकेट, अशा अनेक बाबी त्यांच्या म्हणजे अटेम्प्ट, त्यांनी नावं बदलून अटेम्प्ट अनेक घेतले, खोटी सही, खोटा फोटो, दोन दोन जागा दाखवणं, काही म्हणजे कंपन्यांच्या याच्यामध्ये मालकी हक्क असतं त्यांच्या घरच्यांचा, आणि या सगळ्या गोष्टी उघडकीला आल्या.
अपंगत्वाचा दाखला.
आणि मग त्यानंतर मात्र हे प्रकरण म्हणजे शासनालाही दखल घ्यावी लागली, त्यांची चौकशी सुरू झाली, त्यांची पुण्यातून बदली झाली, नंतर UPSCने FIR केला वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे.
माहिती आहे. नाही, पण आता FIR वगैरे केला आणि कोर्टात पण ते प्रकरण आहे, पण पोलिसांना अजूनही त्या सापडत नाहीये असं पोलिसांनी कोर्टात सांगितलंय. त्यामुळे <laughs> काय कुठपर्यंत?
त्या पोलिसांना सापडल्या नाहीत हे खरं असेल कदाचित, परंतु सध्या मागील 10 दिवस त्यांना अटकेपासून प्रोटेक्शन होतं, त्यामुळे त्यांना पोलीस काही अडवू शकत नव्हते. परंतु पोलिसांना आरोपी सापडत नाहीत हे थोडंसं विचित्र वाटणारी गोष्ट आहे. विशेषतः ज्यांनी IASची सेवा सुरू केली होती असे लोक जर सापडत नसतील तर ते एकूणच हे यंत्रणेचं अपयश आहे.
पण मला खरं तर याच्यातून अजून एक पुढचा असा प्रश्न विचारायचा आहे की पूजा खेडकर यांनी हे सर्टिफिकेट्स दिले वगैरे हे सगळं खरं आहे, पण त्यांना हे जे यंत्रणा आहेत की ज्यांनी हे सर्टिफिकेट प्रोव्हाइड्स केले, म्हणजे त्यांच्या मेडिकलचं सर्टिफिकेट असेल, जातीचं सर्टिफिकेट असेल किंवा UPSC ही संस्था असेल की ज्या संस्थेच्या समोर, म्हणजे आपण असं म्हटलो की UPSC संस्था ही इतकी कडक आहे आणि तावून सुलाखून गोष्टी करते वगैरे वगैरे, पण मग जर ती संस्था या पद्धतीने जर वागत असेल तर आपण म्हणजे यांच्याबद्दल आपण काय म्हणणार?
हे पहा, ही संस्था पोलादी फ्रेमची होती हे पूर्वी म्हटलं जायचं, परंतु या पोलादाचं त्यांनी फार गंज लावून सगळं आता केल्याचं दिसतंय. ज्या पद्धतीने त्यांनी प्रवेश मिळवला आणि सगळं केलं ना, आणि हे या बाकीच्या यंत्रणा म्हणजे मेडिकल सर्टिफिकेट असतील, जातीचे दाखले असतील, या यंत्रणांच्या सहकार्याशिवाय, त्यांच्या मदतीशिवाय हे होणं अशक्य आहे. त्यामुळे आम्ही अनेकदा मागणी केलेली आहे की पूजा खेडकरवर तर कारवाई झालीच पाहिजे, पण त्यांनाही सर्टिफिकेट दिली कुणी, त्यांच्याकडे ही आली कुठून, त्यांनी मागितले कशी, त्या तिथपर्यंत कशा पोहोचल्या, या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे. त्या अपंग नसताना ज्या डॉक्टरांनी त्यांना अपंगत्वाचे सर्टिफिकेट दिले, मग ते पुण्यातलं असो, नगरचं असो किंवा अगदी एम्सचं असो, ह्यांनी कशी दिली, केवळ काय बघून दिली? जो माणूस, जी व्यक्ती डोळ्याने सुदृढ दिसते त्याला 40% 50-50% अपंगत्व सर्टिफिकेट, बाकीच्या सगळ्या अटेम्प्ट्स घेतल्या कुणी बघितलं नाही, नाव बदललं कुणी बघितलं नाही, चेहरा बदलला कुणी बघितलं नाही, सह्या बदलल्या कुणी बघितलं नाही. असं होऊ शकत नाही. हे आतल्या कोणाचं तरी सहकार्यच आहे. त्यामुळे याची खरं तर सखोल चौकशी झाली पाहिजे. परंतु आता काय होतंय बघूया, 2-3 दिवसामध्ये त्याचा निकाल यायची शक्यता आहे.
पण याच्यामध्ये म्हणजे असं म्हटलं जातं की या संदर्भामध्ये कोणाचा तरी राजकीय वरदहस्त असल्याशिवाय अशा गोष्टी होत नाहीत.
हे तर खरं आहे, कारण ते असल्याशिवाय त्यांना तिथपर्यंत पोहोचणं, अर्थात त्यांची थोडीफार ओळख होती, परंतु हे ज्या लेवलवर झालं आहे ती लेवल खूपच मोठी आहे.
हां,
म्हणजे तिथं अतिवरिष्ठ राजकीय नेते असल्याशिवाय होणं शक्य नाही आहे, कारण त्याशिवाय नॉर्मली इतके मोठे गुन्हे करायला ते अधिकारीसुद्धा धजावणार नाहीत तसाच वरदहस्त असल्याशिवाय.
बरोबर आहे. आता हे एक प्रकरण झालं, पण माझ्या माहितीप्रमाणे इंटरनेटवर पण या गोष्टी आल्यात आणि तुमच्या नावाने पण काही गोष्टी इंटरनेटवर फिरतायत की ही केवळ एक अधिकारी नसून असे बोगस सर्टिफिकेट घेतलेले आणि आत्ता सेवेमध्ये असणारे जवळजवळ 20 ते 22 अधिकारी या पद्धतीचे आहेत.
त्यांची संख्या आता जवळपास 24च्या घरात गेलेली आहे, पूजा खेडकर सह पकडलं तर, कारण काल नवीन एक जॉईन झाले सांगलीचे शुभम गुप्ता म्हणून.
बरं, हा ते तुम्ही पण त्यांचं एक भ्रष्टाचाराचं पण एक प्रकरण आहे.
राष्ट्रपती एकूणच IAS या सेवेबद्दलच आपण बोलतोय, ज्या सेवेचं एक अत्यंत महत्त्व होतं, जी सेवा ही देशातली अत्यंत प्रतिष्ठित आणि म्हणजे त्यांना अनेक प्रकारचे डिसिजन घ्यावे लागतात, त्यामुळं अशा देशच चालवतात.
हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे. खरं तर ते देशच चालवतात ना, देशात.
अशामध्ये या 22 पैकी 16 IAS आहेत आणि बाकीची इतर सेवांमधले बोगस आहेत, म्हणजे यांचे सर्टिफिकेट बोगस आहेत ती म्हणजे.
बर, म्हणजे 16 IAS bogus आहेत. बर,
आणि हे म्हणजे त्या the UPSC files नावाची जी फाईल फिरते, ज्याच्यात काही मी काढलेली नावं आहेत, काही इतरांनाही काढलेली नावं आहेत, परंतु ती फाईल माझ्या नावाने फिरते, हरकत नाही. पण त्याच्यात जेवढे मुद्दे काढले ते सगळे मुद्दे मी व्हेरीफाय करून घेतलेत आणि मी DOPTला आणि UPSCला असं लिहिलं की मी व्हेरीफाय केले, माझी खात्री पडली, आता तुम्ही व्हेरीफाय करून पुढची कारवाई करायची गरज आहे.
बरोबर. पण तुम्हाला काही त्यांनी कम्युनिकेशन केले?
आत्ता नाही झाले, 2-4 दिवसच झाले ते FA करून, अजून कम्युनिकेशन नाही, परंतु जेवढी माझी माहिती मिळाली त्याप्रमाणे काही ना काही कारवाई सुरू झालेली आहे.
पण मला म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तुम्ही फारच हायर अथॉरिटीला पण त्याची कंप्लेंट केल्याचं, राष्ट्रपतींना कंप्लेंट केलेली आहे, तर त्यांच्याकडून काही रिस्पॉन्सेस?
राष्ट्रपतींना केली, हो राष्ट्रपतींनी DOPTला लिहिलं आणि त्यांना DOPTला सांगितलं vijaykumbhar यांनी केलेली कंप्लेंट स्वयंस्पष्ट आहे, त्याच्यावर कारवाई करा आणि vijaykumbhar यांना कळवा.
म्हणजे ठीक आहे, म्हणजे यापुढे आता त्या गोष्टी पुढे जातील.
हां, म्हणजे आता मला त्यांच्याकडे पाठपुरावा करावा लागेल. शासकीय यंत्रणाही थोडा बरंच, भारत मोठा आहे, एकमेकांशी कम्युनिकेशन करायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे मी 8-10 दिवसानंतर पुन्हा RTIमध्ये आता त्याची माहिती मागेन मी.
बरोबर आहे.
आता माझा एक थोडासा पुढे जाणारा प्रश्न असा आहे की आपण बघतो की ही IASची सर्व्हिस पूर्वीच्या ICSमधून वगैरे आलेली आणि तिला पूर्वी म्हणजे आपल्याकडे अनेक राजकीय स्वातंत्र्य लढ्यातले त्याच्यातून आलेले होते आणि आता आपण बघतो की या पद्धतीचे बोगस सर्टिफिकेट प्रोड्यूस करून वगैरे लोक येतात.
अजूनही त्याला सिव्हिल सर्व्हिसेस असं म्हणतात. हो,
हे एका बाजूला, दुसऱ्या बाजूला लॅटरल एंट्रीने काही केलं जात आहे. तर मला असं वाटतं की ह्या दोन गोष्टींमुळे असं होतंय का की आपलं देश चालवणारी हे अतिशय महत्त्वाचे लोक
निश्चितपणे निश्चितपणे.
हां
मुळात अशा पद्धतीने, कारण या ज्या सेवा आहेत ह्या देश चालवणारे, देशाच्या प्रतिष्ठा, त्यांचा स्वाभिमान, त्यांचं सार्वभौमता या सगळ्याशी संबंधित गोष्टी आहेत. अशा स्थितीमध्ये जर असे कमकुवत, म्हणजे जे वाममार्गाने येत आहेत ते काही चांगली माणसं आहेत अशातला अजिबात भाग नाही, त्यांना मुळात ती सवयच तिथे लागलेली आहे.
बरोबर.
अशा परिस्थितीमध्ये त्यांना घेणं म्हणजे त्यामुळे परिस्थिती अशी निर्माण होते की आपल्या देशाला शत्रू राष्ट्राची गरजच नाही.
हां, मी
हे जे एवढे कमकुवत लोक गेले ते राष्ट्र कमकुवत करायला पुरेसे आहेत.
म्हणजे ते राष्ट्राचे हां हां
त्यांना कुठली नीतिमत्ता नाही, काही नाही, काही नाही. त्यांना नावं बदलणं, सह्या खोट्या करणं, भ्रष्टाचार करणं याच्यामध्ये काहीही गैर वाटत नाही. अशा लोकांनी जर च्या हाती जर देश सांभाळायला दिला तर शत्रूची गरज नाही, आपल्या आपणच स्वतःच्या हाताने आपला नाश करून घेऊ अशी परिस्थिती आहे.
हे कालचं जे कालचं म्हणजे 2-3 दिवसांपासून उघड झालेलं प्रकरण आहे ते गुप्ता प्रकरण, तर ते म्हणजे काय नेमकं काय प्रकरण आहे?
ते म्हणजे एक अत्यंत IASमधला अत्यंत म्हणजे ज्याला मराठीत शब्द वापरायची इच्छा नाही माझी, परंतु तो चिंधीचोर हा प्रकार म्हणतात ना तशातला प्रकार आहे.
हां,
त्यांनी तिकडे याच्यामध्ये भामरागडला रस्त्यावरच्या गायी, म्हणजे ते दुभत्या गायी शेतकऱ्यांना द्याव्या त्यासाठी एक योजना होती.
भामरागडला बरोबर.
त्याला 50,000 रुपये अनुदान मिळायचं आणि पुढे त्याला त्याच्या चाऱ्यासाठी वगैरे अनुदान मिळायचं. त्यांनी रस्त्यावरच्या गायी आणल्या, त्या दुभत्या दाखवल्या, त्या कोणाला तरी दिल्याचं दाखवलं आणि त्याचं अनुदान वेगळी खाती काढून लंपास केलं.
हां, त्याच्यामध्ये वळवलं
<laughs> आणि अशा पद्धतीने करोडो रुपये त्यांनी खाल्ले. ते शासनाच्या चौकशीत पुढं आलं आणि आता ते GAD मार्फत पुढची कारवाई सुरू होईल.
पुढची काय
पण हे सुद्धा आत्ताचे IAS आहेत, म्हणजे 18चे, हे काय फार जुने नाही आहेत.
बरं.
आत्ता आला ते म्हणजे तिकडे ट्रेनिंग होते असं म्हटलं तरी हरकत नाही.
पण आता ते आयुक्त म्हणून त्यांनी पदभार हां
आयुक्त म्हणून पद स्वीकारलेलं आहे. शिवाय त्यांच्याकडे नक्षलवादी एरियामध्ये जे कॉन्ट्रॅक्टर असतात त्यांना धमक्या देणं, त्यांच्याकडून लाखो रुपयाची लाच उकळणं, अशा तक्रार त्यांच्या आमदारांनीच केलेली आहे तिथल्या.
त्यांच्यावर आरोप. बरं, म्हणजे
त्याच्यामुळे ते काही, आणि हे 2-3 वर्षापूर्वीच आहे, म्हणजे हे आता सराईत झालेले आहे ते असं म्हणता येईल त्याच्यामध्ये.
पण म्हणजे असं पाहता या सगळ्या यंत्रणे म्हणजे यांची चौकशी करण्यासाठी एका वेगळ्या यंत्रणेची गरज आहे असं तुम्हाला वाटतं?
तशीच मागणी मी राष्ट्रपतींकडे केलेली होती की हे काही एकट्या पूजा खेडकरपुरतं मर्यादित नाही, UPSC असेल, प्रत्येक राज्याच्या सेवा स्पर्धा असतात, स्पर्धा परीक्षा असतात, MPSC आहे, पण राजस्थान आहे, सगळ्यांचे.
हा, म्हणजे जसं MPSC वगैरे. हम्म हम्म
तर त्याच्यामध्ये सुद्धा असे प्रकार घडलेले आहेत. त्या कंप्लेंट्स माझ्याकडे आहेत. बरं, या सगळ्यांची चौकशी एक यंत्रणा करू शकणार नाही, ह्याला एक मोठी यंत्रणा लागेल. तर आणि पुन्हा जर अहवाल देणं आणि पुन्हा कारवाई करणं ही फार लांबची गोष्ट आहे.
हम्म
त्यामुळं सुप्रीम कोर्टाच्या सिटिंग जजच्या अध्यक्षतेखाली एक मोठी यंत्रणा निर्माण करावी अशी मागणी केलेली आहे मी. आता अजूनही 15-20 दिवस होत आहेत, कदाचित पुढे काय होतं आहे ते आपण बघून त्या संदर्भात सुप्रीम कोर्टाला लिहायचं की आणखी काय करायचं, कोर्टात जायचं, या संदर्भात ठरवत आहे.
लक्षात येईल. कारण तुम्ही हे प्रकरण काढल्यानंतर UPSCच्या अध्यक्षांनी पण राजीनामा दिला.
राजीनामा दिला
त्यांनी असं सांगितलं वैयक्तिक कारण आहे, पण त्यांची पण भरपूर प्रकरणं हळूहळू बाहेर येत आहेत.
आहे, बाहेर येत आहेत. UPSCच्या मुलांनी तयारी केलेली आहे, फक्त आता त्यांना पुढे परीक्षाही द्यायची असल्यामुळे त्यांचं अजून पुढचं काही कारवाईचं धाडस होत नाही. पण त्यांनी माहिती बऱ्यापैकी जमा केली आणि त्याच्यावर PIL तयार आहे.
अच्छा, म्हणजे यामध्ये पुढे
म्हणजे हे फक्त IASच असं नाही, तर इतरही अनेक सेवा आहे IAS UPSCच्या की ज्याच्यामध्ये हे घोटाळे झालेले आहेत.
झालेले आहेत.
म्हणजे एका सेंटरमधून भरमसाठ विद्यार्थी उत्तीर्ण होणं आणि बाकीच्या सेंटरमधून एकसुद्धा उत्तीर्ण न होणं, बनावट सर्टिफिकेट असणं, आदल्या वर्षी जो चांगला होता जनरलमधला तो पुढच्या वर्षी OBC होतो किंवा EWSमधला जातो, अशी शेकडो उदाहरणं आहेत.
OBC होतो,
सगळ्यांना मी एकटा पुरणार नाही म्हणून आता UPSCच्या काही मुलांनी एकत्र येऊन या प्रकरणात फोरम सारखं तयार केलेलं आहे.
एक फोरम वगैरे तयार करण्याचं. बरं, पण मला त्याच्याही पुढे जाऊन असं म्हणायचं आहे की हे गेल्या 5-7 वर्षात झालेलं आहे.
जास्त जास्त 5-7 वर्षात जास्त आहे.
बरं,
पूर्वी व्हायची, परंतु पूर्वी फार एका दुसरं प्रकरण व्हायचं आणि त्याच्यात बारीकशी जरी उणीव सापडली तरी त्याला काढून टाकलं जायचं.
पण हे आता सर्रास होत आहे.
आता सर्रास होते. म्हणजे काय, आता जर देशाचा विचार केला तर किती म्हणजे UPSC आणि MPSC किंवा अशा राज्य स्पर्धा सेवा बघता किती हजार मुलांना काढावं लागणार आहे, म्हणजे नोकरी ज्यांनी मिळवली त्यांना. मंत्रालयातच 60-70 आहेत आपल्याच,
जे जे बोगस आहेत या
जे बोगस आहेत, त्यांनी कर्णबधीर आणि डोळ्याने अधू वगैरे दाखवलेलं आहे. किती आहेत अधिकारी कर्मचारी असे आणि असे राज्यात काही हजारात आहेत.
50-60 अधिकारी आहेत
आपल्या राज्याचं बोलतोय मी, बाकीच्या इतर राज्यांचे प्रत्येकाचे 2-2 हजार धरले तरी तुम्ही विचार करा देशातल्या किती लोकांना या झळा बसतायत याच्या.
आपल्या राज्याचं आहे.
आणि याच्यामुळे होतंय काय की ज्यांच्यासाठी आरक्षण आहे, आरक्षणाचा हेतू जे दुर्बल आहेत त्यांना लाभ मिळावा यासाठी होतं, परंतु आता असं दिसतं की हा सगळा लाभ ज्यांच्याकडे ऑलरेडी भरपूर आहे तेच खोट्या मार्गाने घेऊन चाललेत असं दिसतंय त्याच्यातून.
हां, तेच घेऊन चाललंय, घेऊन चाललंय. पण हे ह्याच्यामुळे देश पोखरला जातोय म्हणजे.
देश 100% पोखरला जातोय, देश पोखरला जातोय. आणि मग आता होतंय काय की समजा मला जरी कारवाईची मागणी करायची झाली कोणाकडे, म्हणजे आपण एखाद्या महापालिकेचं उदाहरण घेऊ, कारण तो जर बोगस सर्टिफिकेट देऊन आला असेल तर तो कोणत्या न्यायानं कारवाई करणार ना?
तर कोणाकडे करणार? तर कोणाकडे करणार?
हा सगळा सध्याचा सगळ्यात मोठा आणि सगळ्या विद्यार्थ्यांसमोरचा मोठा प्रश्न आहे. माहितीच नाही समोरचा कसा आला आहे ते. आता ठीक आहे, आता RTI public डोमेनमध्ये काही माहिती ठेवावी लागते, पण काही गोष्टी तरी उघडकीस येत आहेत.
आपण तो कायदा सुद्धा कमकुवत करण्याचा प्रयत्न चालू आहे.
हो, कमकुवत करायचा प्रयत्न चालला आहे ते, पण तरी जे काय आहे ते जोडलं गेलेलं आहे.
म्हणजे हे सगळं एकमेकांशी जोडल्या गेलेल्या गोष्टी आहेत.
आणि एवढ्या ती माझं सगळ्या मुलांना हे सांगणं आहे की तुम्ही सतर्क राहिले पाहिजे. जर ते पूजा खेडकर ऑडी घेऊन आले नसते तिथे तर माझं लक्ष द्यायचं कारण नव्हतं.
बरोबर आहे.
माझं लक्ष गेलं नसतं तर मी काय स्वतःला मोठा समजत नाही, परंतु ते वाचल्यानंतर माझ्या लक्षात आलं की इथं गडबड आहे आणि मग पुढचं सगळं ते जे काय व्हायचं होऊन गेलं.
हां, ते सगळं आलं.
ते कदाचित सोशल मीडियामध्ये आलं नसतं तर मी बघितलंच नसतं. मग त्यांनी कदाचित संपूर्ण सेवा झाली असती, त्या राज्याच्या मुख्य सचिव झाल्या असत्या, आपण नमस्कार सलाम केला असता त्यांना, असं सगळं झालं असतं त्याच्यामध्ये.
केले असते. अशी बरीच प्रकरणं आहेत आणि आता तुम्ही त्याच्यामध्ये काम पण करताय, तर यापुढेही आपण या सगळ्या प्रकरणांवर बोलत राहू. तूर्तास धन्यवाद.
धन्यवाद.